१२वी नंतर काय? पुढचं करिअर काय घ्यायचं या विचारात आहात का? आम्ही घेऊन आलो आहे तुमच्यासाठी Creativity आणि Technology याचं परफेक्ट कॉम्बिनेशन. तुमचं उत्तर आहे B.Sc. Animation. शिका 2D, 3D animation, VFX, game design आणि मल्टीमीडिया थेट इंडस्ट्री रेडी कौशल्यांसह. आता आपल्या Asian College of Science and कॉमर्समध्ये. सावित्रीबाई फुले पुणे युनिव्हर्सिटी मान्यताप्राप्त. हॉस्टेल सुविधा उपलब्ध. सरकारी आणि खाजगी शिष्यवृत्ती देखील उपलब्ध. लोकेशन धायरी, पुणे 411041. संपर्क करण्यासाठी 9975976605 अथवा 8788863363 या नंबरवर संपर्क करा. Website www.asianacademypune.ac.in. Email ID asianacademypune@gmail.com. B.Sc. ॲनिमेशनमध्ये प्रवेश सुरू आहेत. आजच ॲप्लाय करा. धन्यवाद.